जिल्ह्यातील उमरखेड शहरात मागील कित्येक वर्षांपासून अवैध सावकारीचा व्यवसाय बोकळली असल्याची चर्चा होती. अशातच आज दिनांक 13 फरवरी रोजी उमरखेड येथील टिल्लू नामक भाजीपाला व्यावसायिकाचे घरावर यवतमाळ जिल्हा निबंधक पथकांकडून धाड टाकण्यात आली आहे. या धाडीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध सावकारीच्या संदर्भातील घबाड चौकशी पथकाच्या हाती लागली असून याबाबत अद्याप पर्यंत चौकशी सुरूच आहे. यावेळी चौकशी सुरू असलेल्या घरासमोर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. उमरखेड शहरात अवैध सावकाराच्या संदर्भात पडलेल्या धाड सत्रामुळे सावकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक विजय चव्हाण, जमादार मोहन साठे हे उपस्थित होते.